चला तर मंडळी, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. आता आपलं नॉनव्हेज करायचं पूर्णपणे आपण बंद केलंय. आता आपण व्हेजमध्ये छान छान अशा रेसिपी टाकणार आहोत, कारण आपल्याकडे पूर्ण एक महिना आहे. एक महिन्याने आपल्याला नेहमीच रेसिपी टाकायच्यात, पण ह्या महिन्यात तुम्हाला अशा मस्त रेसिपी टाकते, कारण सगळं बऱ्यापैकी सगळ्यांचे उपवास वगैरे असतात हे ते, तर खूप छान छान रेसिपी टाकूयात आपण. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनेलला आपलं स्वागत आहे. आणि आजपासून आपण म्हणजे एक महिनाभर पूर्ण व्हेज करणार, व्हेज म्हणजे अशा भाज्या वगैरे करणार आहोत. तर आज आपल्याला बनवायची मार्गशीर्ष महिन्यात आज पहिलाच दिवस आहे, तर आपल्याला बनवायचे आज मटर पनीर. मस्त भाजी बनवते मटर पनीर. तर नवीन असेल व्हिडिओवर तर आपल्या व्हिडिओला म्हणजे चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा, असं सहकार्य करा. आणि हे चॅनेल सद्गुरू कृपेमुळे मी चालू केलेलं आहे, तर तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच लाभू द्या. प्रेमाने बोला धन्यंकारजी. तर आपल्याला आता सुरुवात करायची पनीरची भाजी बनवायला. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे मी तुम्हाला सांगते. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला पनीरची भाजी बनवायची. सगळ्या रेसिपी आपल्या सोप्याच असतात, एकदम घरगुती टाईप असतात, जास्त मसाला वगैरे नसतात आणि हॉटेलसारख्या तर बिलकुल नाही, कारण हॉटेलची चव प्रत्येकाला माहिती आहे, पण घरची चव प्रत्येकाला माहीत नसते. त्यामुळे आपल्याला घरच्या चवीनुसार भाज्या म्हणजे आपण सगळ्या रेसिपी टाकतोय. तर चला बनवूयात आपण आज मटर पनीर. तर त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघूयात. मसाले वगैरे आपण नंतर टाकताना सांगते मी तुम्हाला. आधी आपल्याला काय काय साहित्य घेतलं ते बघा. तर इथे बघा आपण तयारी केलेली आहे. मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे इथे आणि 2 टोमॅटो कापून घेतलेत, छोट्या साईजचे, ते जास्त मोठे नाही आहेत. इथे वाटीत खसखस घेतली, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत, लसूण एक पुडी सोलून घेतलाय, 4-5 काजू घेतलेत, कोथिंबीर आणि धना पावडर. तर आपल्याला काय करायचंय आता, खसखस, मिरची आणि लसूण थोडा वेळ आणि काजू जरा वेळ पाण्यात भिजत घालायचे. तर इथे बघा मिरच्या, लसूण, काजू आणि खसखस हे आपण एक 10 मिनिटं भिजवून देणार आहोत. तर इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो तव्यावर चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण की त्यातलं पाणी शोषलं ना मग ते परतवायला थोडंसं हलकं जातं, म्हणजे पटकन परतल्या जातं. तर बघा इथे आपण हे कांदा आणि टोमॅटो थोडं थोडं भाजून घेऊयात. जास्त नाही भाजायचं आहे, थोडंसं अगदी पाणी शोषून घ्यायचं, थोडासा लाल होईपर्यंत भाजायचा आपल्याला कांदा आणि टोमॅटो पण. इथे मस्त आपला कांदा भाजला. आता आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ टोमॅटो पण परतून द्यायचा आहे, कारण पूर्ण गरम याच्यावर टोमॅटोचं पण पाणी शोषून घेतल्यावर आपल्याला मसाला परतताना जास्त वेळ लागत नाही.
थोडासाच घ्यायचा आहे परतून, जास्त नाही घ्यायचं आहे. मस्त आपला टोमॅटो पण भाजलाय पहा. आता आपल्याला टोमॅटो पण काढून घ्यायचा आहे आणि थंड होऊ द्यायचंय आणि मग मिक्सर मधून बारीक करून घ्यायचंय. आपला मसाला पूर्ण थंड झालाय, आता वाटून घ्यायचा. आपण जास्त काहीच घातलेलं नाही बघा. एक कांदा, 2 टोमॅटो आणि हे आपण 15 मिनिटं झाली याला भिजवून ठेवलेलं खसखस आणि ते, तर ते याच्यातच टाकायचे आपल्याला आता. आणि बारीक अशी त्याची ग्रेव्ही करून घ्यायची. 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला इथं एक चमचा आपली तरीची मिरची म्हणजे काश्मीरी मिरची पावडर ती वापरायची आणि हा मसाला टाकायचा परतायला. इथे आपला मसाला छान परतलाय. आपण त्यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आपल्याला. इथं आपण थोडा गरम मसाला टाकलाय. इथं आपल्याला टाकायचा आहे पनीर टिक्का मसाला आणलाय मी, शाही पनीर पण म्हणजे वापरला तरी तो पण छान मसाला आहे, पण मी तर पनीर टिक्का आणलाय. मी 2.5 चमचे टाकले. छोटे छोटे चमचे आहेत आपले मसाल्याच्या डब्यातले, हे पहा छोटे चमचे आहेत. चला तर आपण मसाला परतेपर्यंत पनीरचे काप, आणि पनीरचे काप तुम्हाला ज्या शेपमध्ये लागतात त्या शेपमध्ये, मी ह्या शेपमध्ये कट केले, तुम्हाला जसे लागतात तसे तुम्ही कट करा. छान आपला मसाला परतलाय. आता आपल्याला टाकायचा धना पावडर आणि हलवून घ्यायचे. धना पावडर जास्त आपल्याला परतून नाही घ्यायची आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं गरम पाणी, थोडंसंच टाकायचंय, जास्त नाही टाकायचं. गरम पाणी टाकलंय मी इथे आणि थोडं 2 मिनिटं परतून देऊया त्याला. आपल्याला अगोदर पनीर टाकायचंय मसाल्यात परतायला, कारण ग्रीन पीस मी स्वीट होम मधून आणलेले आहे, त्यामुळे तिच्या जास्त शिजायला वेळ लागत नाही, ते आपण नंतर टाकणार आहोत. आणि बघा इथे मी पनीर पण तळून घेतलेलं नाही, कारण तळून घेतलं ना पनीर असं रबरागत लागतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळून घ्या, पण मी शक्यतो पनीर तळून घेत नाही. आणि त्याला आता चांगलं आपलं फ्राय होऊन देऊयात. आता आपल्याला टाकायचंय चवीनुसार मीठ. आणि आता आपण टाकणार आहोत ग्रीन पीस.
याला एक 5 मिनिटं परतून देऊयात आपण. बघा, छान आपला मसाला परतलाय. आता आपल्याला त्यात गरमच पाणी टाकते मी. भाज्यांना शक्यतो मी गरमच पाणी टाकते, कारण गरम पाण्याने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की गरम पाण्याने भाज्या खूप छान होतात, तरी पण छान येते, शिजायला पण कमी वेळ लागतो आणि चवीला पण. बघा तुम्ही थंड पाणी टाकून, गरम पाणी टाकून, तर जे गरम पाणी टाकून भाज्या करतो आपण त्या चवीला खूप छान लागतात. इथे आपण आणि जास्त पातळ नाही करायची आपल्याला भाजी, ग्रेव्हीच करायची. बघा, ग्रेव्ही टाईप अशी, म्हणजे पनीरची भाजी अशी ग्रेव्ही टाईपच असते, रस्सा भाजी नसते. बघा, आपली पनीरची मटर पनीर भाजी आपली रेडी झालेली आहे. खूप छान खमंग येतोय बघा आणि तरी पण छान दिसते. तुम्हाला आवडते का नाही भाजी? आता आपण वरून कोथिंबीर टाकायची त्याच्यात. हे पहा, आपली इथं भाजी रेडी झालेली आहे. आणि ही रेसिपी आपली नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण नवीन चॅनेल चालू केलाय गुरुच्या कृपेने, गुरुच्या आशीर्वाद, गुरुची कृपा आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद पाठीशी आहेत, म्हणून काहीतरी नवीन काहीतरी करावं असं वाटलं, म्हणून मी सुरुवात केलेली आहे. तर आपल्या सर्वांचं सहकार्य असंच सदैव लाभो मला. आणि आपली ही मटर पनीरची भाजी नक्की ट्राय करून बघा, कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे केल्यानंतर. आणि काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये कळवा, मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. प्रेमाने बोला, धन निरंकार जी.